नमस्कार मित्रांनो, तर Kalavati Motors YouTube channel संगमनेरमध्ये आज तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी मी दोन गाड्या घेऊन आलेलो आहे. तर त्या मारुती सुझुकी कंपनीच्या दोनही गाड्या आहे. तर त्यामध्ये मारुती सुझुकी कंपनीची मारुती सुझुकी स्विफ्ट आणि मारुती सुझुकी स्विफ्ट दोनही गाड्या डिझेल इंजिनमध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाड्या पूर्ण ओरिजिनल फर्स्ट ओनर गाड्या घेऊन आलेलो आहे. एकदम टॉप अशा कंडिशनमध्ये गाडी आहे. पहिल्या गाडीचा जो कलर असणार तो तो रेड कलर असणार आहे आणि दुसऱ्या गाडीचा जो कलर असणार आहे तर तो मॅटॅलिक ग्रे कलरमध्ये गाडी असणार आहे. एकदम VIP number अशा गाड्या घेऊन आलेलो आहे. आजचा व्हिडिओ एकदम महत्त्वाचा राहणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा, मित्रपरिवारामध्ये शेअर करा, जेणेकरून त्याच्या स्वप्नातील त्याला ही कार मिळून जाणार आहे. पहिली जी गाडी असणार आहे तर ती MH 14 EX 9495 नंबरची असणार आहे. मारुती सुझुकी स्विफ्ट VDI ABS model आहे. मॉडेल 2015 एंडिंगचं आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये. गाडीचा जो कलर आहे तर तो ग्रे कलर आहे. तुम्ही गाडी पूर्ण पाहू शकता. गाडीचे सर्व जे टायर आहे तर ते 100% नवीन आहे. घेऊन एकही रुपये तुम्हाला टायरला खर्च करण्याची गरज नाही आहे. गाडीचे सर्व पेपर क्लिअर आहे. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही आहे. ही साईड पण तुम्ही पाहू शकताय, कुठे टचअप वगैरे झालेलं नाही आहे, कुठे धक्का वगैरे लागलेला नाही. एकदम टॉप अशा कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीचे जे बॅक साईड टायर आहे ते पण तुम्ही पाहू शकता. 100% नवीन टायर दिलेले आहे गाडीला. चारही टायर नवीन आहे. घेऊन टायरला खर्च करण्याची गरज नाही आहे. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्ही पाहू शकता. एकदम टॉप अशा कंडिशनमध्ये गाडीची बॅक साईड आहे. कुठेही स्क्रॅचेस वगैरे नाही, कुठेही डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही. बॅक साईड सेन्सर पण दिलेले आहे, तुम्ही पाहू शकता. गाडीचं जे रूफ आहे ते पण तुम्ही पाहू शकता. कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही. एकदम अशा टॉप कंडिशनमध्ये तुम्हाला गाडी घेऊन आलेलो आहे. मॉडेल 2015 एंडिंगचं आहे, पण गाडी एकदम टोटल सील टू सील आहे. एकही पीस गाडीचा चेंज नाही. गाडीचे जे डोर वगैरे ते पण तुम्ही पाहू शकताय. गाडीचं जे इंटेरियर आहे ते पण तुम्हाला दाखवतो. एकदम चांगल्या कंडिशनमध्ये इंटेरियर आहे. घेऊन कुशनलाही खर्च करण्याची गरज नाही आहे. गाडीचं जे फ्रंट साईड इंटेरियर आहे ते पण तुम्ही पाहू शकता. गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे त्यामध्ये गाडीला AC, power steering, power window, music system सर्व दिलेले आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी ABS model आहे. अँटी ब्रेक सिस्टम दिलेलं आहे गाडीला पूर्णपणे. घेऊन तुम्हाला एकही रुपये तुम्हाला खर्च करण्याची गरज नाही आहे. ही साईड पण तुम्ही पाहू शकताय, कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही आहे. गाडीचा जो रनिंग बोर्ड आहे तो पण पाहू शकता. एकदम क्लीन असा रनिंग बोर्ड आहे. कुठे टचअप वगैरे झालेला नाही आहे. गाडीचे जे तुम्ही आरसे पाहू शकता, एकदम फोल्डेबल असे आरसे, बटनावर आरसे.
गाडीचा जो फ्रंट लुक आहे तो पण तुम्ही पाहू शकता. नवीन डिझाईनमध्ये 2015चं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली तर ती ऑफर 5,30,000 रुपये आणि जी फुल अँड फायनल आपली जी ऑफर असणार आहे तर ती 5 लाख रुपये असणार आहे. ऑल महाराष्ट्र या गाडीवरती लोनची फॅसिलिटी आपण उपलब्ध करून देणार आहे, तर ती 4.5 लाखापर्यंत देणार आहे. म्हणजे मोजून तुम्हाला 50,000 डाऊन पेमेंट घेऊन यायचं आहे आणि बाकीचं 4.5 लाख रुपये तुम्हाला ऑल महाराष्ट्र आपण लोन उपलब्ध करून देणार आहे कमीत कमी व्याजदरामध्ये. त्यामध्ये इक्विटास स्मॉल फायनान्स बँकचा समावेश असणार आहे. त्यामध्ये 9% व्याजदर तुम्हाला मिळणार आहे ऑल महाराष्ट्र. नेक्स्ट जी गाडी असणार आहे MH 14 DN 6830 नंबरची गाडी असणार आहे. मॉडेल 2012 एंडिंगचं आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये. गाडीचा जो कलर आहे तर तो रेड कलरमध्ये गाडी आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये असल्यामुळे गाडीचा यूज एकदम व्यवस्थित झालेला आहे. गाडीचे जे सर्व टायर आहे ते पण तुम्हाला दाखवतो. सर्व टायर 60 ते 70% गाडी ते चांगले आहे कंडिशन. घेऊन टायरलाही खर्च करण्याची गरज नाही आहे. DDIS diesel इंजिनमध्ये गाडी आहे. गाडीचे डोर तुम्ही पाहू शकता, कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही आहे, कुठेही डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही आहे. एकदम टॉप अशा कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीचं जे व्हॅरियंट आहे तर ते VDI variant आहे. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्ही पाहू शकता, कुठेही टचअप वगैरे झालेला नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडीचा जो ओनर होता तर तो आर्मी पर्सन असल्यामुळं गाडीचा यूज एकदम व्यवस्थित झालेला आहे. गाडीची ही साईड पण तुम्ही पाहू शकता, कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही आहे. गाडीचं जे इंटेरियर आहे ते पण तुम्ही पाहू शकता. गाडीचं कुशन वगैरे एकदम टॉप अशा कंडिशनमध्ये कुशन आहे. घेऊन कुशनलाही खर्च करण्याची गरज नाही आहे. गाडीचा जो फ्रंट लुक आहे तो पण तुम्ही पाहू शकता. गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे त्यामध्ये गाडीला AC, power steering, power window, music system सर्व दिलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडीला reverse parking sensor, camera activate आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडीमध्ये स्क्रीन वगैरे फिटिंग आहे. घेऊन गाडीला एकही रुपये खर्च करण्याची गरज नाही. गाडीचा जो टप वगैरे तुम्ही पाहू शकता, कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही, कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही. गाडीच्या ज्या सर्व ग्लासेस आहे तर त्या कंपनी फिटेड ग्लासेस आहे, एक पण ग्लास गाडीची चेंज नाही आहे. 2012 एंडिंगचं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे तर ती 3,85,000 लावलेली. फुल अँड फायनल जी आपली ऑफर असणार आहे तर ती 3,50,000 असणार आहे. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं बार्गेनिंग होणार नाही आहे. ऑल महाराष्ट्र ही गाडीवर जे आपण लोनची फॅसिलिटी उपलब्ध करून देणार आहे तर ती 3 लाखापर्यंत देणार आहे. म्हणजे मोजून तुम्हाला 50,000 रुपये घेऊन यायचे. गाडीचे सर्व पेपर क्लिअर आहे. घेऊन एकही रुपये तुम्हाला खर्च करायची गरज येणार नाही. तर गाड्या बघायला तुम्हाला KALAVATI MOTORS SANGAMNER, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर येथे मिळणार आहे. एक वेळ अवश्य भेट द्या, जेणेकरून तुमच्या स्वप्नातील कार तुम्हाला इथे मिळून जाणार आहे. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा, मित्रपरिवारामध्ये शेअर करा, जेणेकरून त्याच्या स्वप्नातील त्याला ही कार मिळून जाणार आहे. ओके, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.